काय करत आहे तू advika? तुझी drawing दाखवते का सगळ्यांना, फ्रेंड्सला?
हो.
दाखव बरं आम्हाला, बघू दे.
1 minute. हे आज आमच्या स्कूलमध्ये आमच्या एक मॅमने शिकवली होती. हा, इकडे असं, इकडे असं, small, big, small, big, small and big, small and big, small and big, small and big, small, small, small. Okay, small.
दाखव. वाव, मस्त. खाली ठेव, खाली खाली खाली.
बस हे अंदाज आहे ना, हे पोर्शन बनवायचं राहिलंय.
हम्म, हम्म,
हे जेव्हा मी बनवून घेईन ना, तेव्हा मग सगळ्यांना दाखवेन.
हम्म. बर,
हे पोर्शन बाकी आहे.
ठीक आहे.
हे बघा, हे वालं जे पोर्शन आहे ना पूर्ण, हे जे हे पूर्ण बाकी आहे, पण मी सगळं कलेक्ट केलं, तुम्हाला दाखवते.
छान ड्रॉ केलं पण तू.
अजून माझे पेज तुम्हाला दाखवते मी. मी बनवलेले drawings इकडे आहे. हा मी बनवलाय, हा मी बनवलाय आणि एक हा आहे वारली आर्ट. ओके, हा एक वारली आर्ट मीच बनवलाय आणि दुसरा वाला वारली आर्ट तुम्हाला मतलब दुसरी पतंग तुम्हाला दाखवते. आहे ना माझ्या मस्त मस्त drawings. आता तुम्हाला एक अजून दाखवते. हे मी नाही बनवलंय, हे बनवलंय मी. आहे ना माझे सुंदर सुंदर drawings.